नमस्कार, मी डॉक्टर प्रीती सावंत. तुम्हाला तुमच्या वाढत्या वजनाची काळजी वाटतेय का? नक्कीच, तर घाबरू नका. या छोट्या पाच टिप्सनी तुम्ही तुमचं वजन कमी करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकता. बऱ्याच वेळा आम्ही हे पाच पिलर पेशंट्सला किंवा वजन ज्यांचं वाढते त्यांना ॲडव्हाइस करतो. पाच पिलर म्हणजे काय, जसं की पाच स्तंभ, तुमची जेवण, झोप, व्यायाम, आहार आणि वॉटर इंटेक, म्हणजे तुम्ही पाण्याचं किती प्रमाण घेताय. ह्याच्यामध्ये तुमची माइंडसेट किंवा तुमची मनस्थिती हे खूप महत्त्वाचं काम करतं. नक्कीच आहार हा खूप चांगला असणे. आजकाल आपलं भारतीय जणांचं जेवण हे बऱ्याच वेळेला पिष्टमय पदार्थांचं असतं. हे प्रोटीन म्हणजेच प्रथिनेयुक्त जास्त असायला पाहिजे. ह्या प्रकारे तुम्ही ते कॅलरी मॅनेजमेंट करायला हवं. तुमच्या जेवणातली साखर आणि मीठ हे प्रचंड प्रमाणात कमी करणे किंवा आटोक्यात ठेवणे हे जास्त महत्त्वाचं आहे. दुसरा पिलर म्हणजे झोप. तुमची झोप पुरेशी असणं किंवा ती क्वालिटी असणं हे खूप महत्त्वाचं आहे. क्वालिटी झोप असण्यासाठी तुम्ही तुमचा स्क्रीन टाइम कमी करणे, तुमच्या झोपेच्या वेळेच्या अगोदर दोन तास तुम्ही सॅनिटरी मोडमध्ये जाणे हे खूप रिक्वायर्ड असतं. जर तुम्हाला दहा वाजता झोपायचं असेल तर तुम्ही आठ वाजता तुमचे स्क्रीन टाइम बंद करायला पाहिजे, म्हणजे दहा वाजता तुम्ही खूप चांगली क्वालिटी स्लीप घेऊ शकता. पुरेशी चांगली झोप ही सात ते आठ तास असायला पाहिजे. तिसरा पिलर म्हणजे पाणी. आपलं शरीर हे सत्तर टक्के पाण्याने बनलेलं आहे, म्हणजे आपल्या शरीराची पूर्ण जडणघडण, मेटाबॉलिझम हे सगळं घडण्यासाठी पाणी हा खूप मोठा रोल करतो. म्हणून स्त्रियांनी दोन ते अडीच लिटर, पुरुषांनी साडेतीन ते चार लिटर पाणी हे सीझननुसार आणि तब्येतीनुसार, जीवनशैलीनुसार अर्थात कमी जास्त होऊ शकतं, पण एवढं पाणी पिणे हे जास्त आवश्यक आहे. पाण्यासाठी बऱ्याच वेळेला आपण एक छोटे रिमाइंडर्स लावणे, आजकाल खूप चांगले ॲप्स अवेलेबल आहेत, म्हणून त्या ॲप्सच्या मदतीने तुम्ही पाण्याचा इंटेक चांगलं घेणं फार महत्त्वाचं आहे. चौथं म्हणजे तुमची मानसिकता. बऱ्याच वेळेला जर तुम्ही मनस्थितीने चांगले नसाल, निगेटिव्हिटीमध्ये असाल तरी सुद्धा वजनावर खूप मोठा अफेक्ट होतो. म्हणून तुमचं माइंडसेट, तुमचं सोल पीस ठेवणे ह्याच्यासाठी तुम्हाला विशेष काळजी घेणे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे हॅपी हार्मोन्स जर तुमच्या शरीरात असतील तर ते हॅपीली तुमचं वेट लॉस करण्यासाठी खूप चांगलं मदत करतात. तर मग ह्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तुमचं एक खूप छान प्रकारे तुमच्या माइंडला पोषण देण्यासाठी चांगली पुस्तकं वाचणे, त्याला सुद्धा मेडिटेशन देणे, योगा करणे, प्राणायाम करणे हे नक्कीच तुमची मनस्थिती चांगली ठेवण्यासाठी खूप चांगला फायदा करतं. पाचवं आणि शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं एक्सरसाइज. अर्थात एक्सरसाइज ही खूप महत्त्वाची आहे. तुमच्या इंटरनल ऑर्गन्सची स्ट्रेंथ वाढवणे, मसल्सची ऑर्गन्सची मसलची स्ट्रेंथ वाढवणे ह्याच्यासाठी व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यात शेवटी उरतं काय तर मसल्स, आणि ह्याच म्हातारपणापर्यंत आपल्याला जेव्हा चालवायच्या असतील तर व्यायाम करणं खूप महत्त्वाचं आहे. वजन कमी करताना व्यायाम हा खूप ट्रिकी पद्धतीने करावा लागतो. म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये किंवा वजनाच्या कमी करण्याच्या टप्प्यामध्ये आपण व्यायामाचे सुद्धा प्रकार आणि त्याची तीव्रता कमी जास्त करणे हे जास्त महत्त्वाचं आहे, तरच आपण योग्य आणि चांगल्या प्रकारे आपलं आयडियल वजन अचीव्ह करू शकतो. तर तुम्हाला कसं तुमचा डाएट ठेवायचा आहे, कोणत्या प्रकारचे व्यायाम करायचे आहेत ते आणि तुमचं माइंडसेट कसा बनवायचा आहे याचं योग्य मार्गदर्शन घेण्यासाठी नक्कीच एकदा भेट द्या. Thank you.